शुभ सकाळ सगळ्यांना. आणि माझी दिवसाची सुरुवात झाली रोजच्या सारखीच, म्हणजे किचनपासून. आणि मी आज सगळ्यांना करते नाश्ता, कारण रात्रीचा भात भरपूर शिल्लक होता, त्यामुळे मी आज मस्त कांदा मिरची टाकून असं पिवळा भात, आपण जसं पोहे करतो ना तसंच मी पण आज नाश्त्याला ते हे करणार आहे, म्हणजे पिवळा भात. पण त्या कांद्याने तर माझी वाट लावली आहे सगळी. कांदा कापायला घेतलं ना, माझा नवरा जेवढा मला रडवत नसेल ना तेवढं मला हा कांदा रडवतोय खरंच. म्हणजे कांदा कापणं जरा मुश्किलच काम आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी पण असणार. म्हणून मी कांदा म्हटलं ना की माझ्या जीवावरच येतं कापायला, पण कांद्याशिवाय नाश्त्याला पण काही चव नाही, तर ते पण आहेच म्हणा. चला पटपट कांदा कापते, माझ्या नाश्त्याला सुरुवात करते मी. सकाळ सकाळ आंबा खायचं चाललंय. कोण दिला तुला आंबा?
माय
माईने?
हो.
अजून कोण दिला? भाऊनी? म्हणून बरं भाऊ पडला. थांब, संपलंय त्यातलं काही राहिलं नाही. सकाळची सुरुवात आंब्याने झाली. आणि आजारी पडले ना तर मी दवाखान्यात नेणार नाही बरं का. इकडे बघ, आजारी पडायचं नाही अजिबात. आता आपली सुट्टी संपत आली. हम्म. माऊ इकडे बघ की.
वाजून गेले का?
हम्म. काय कुठे गेले?
सकाळपासून पाऊस एवढा चालू आहे की सगळ्या घरातच आहेत. माईनी पण तांदूळ निवडायला काढले, निवांत आहेत सगळे. इकडं पार्थ आणि माऊची चांगली दोघांची भांडणं चालत एकदम. म्हणजे यांचं नातं काय नाही टॉम अँड जेरीसारखं आहे. म्हणजे यांच्या एकमेकांशिवाय यांना अजिबात करमत पण. आणि पाऊस पण गेला होता. म्हटलं चल जरा तुला बाहेर फिरवून आणते, एकदम जरा तू पण रिलॅक्स हो, जरा पाय मोकळं करून आणते म्हणलं तुझं. तिला आले होते मी बाहेर घेऊन, दुकानात आले होते तिला घेऊन. बघा कसलं भारी वाटतंय का नाही, पण तरी पण आभाळ आलेलं आहे पाऊस. आणि पाऊस जर चालू असला ना तर असं कंटाळाच येतो घरात बसायचा पण, आणि काही करावंसं वाटत नाही. एकदम असं झोपून निवांत असं बसावं वाटतं. झोपून तरी माणूस किती वेळ बसणार, एकदम असं अंगा असं आहे ना आळसल्यागत होतं. त्यामुळे आणि त्या पावसामध्ये ना असं मस्त चटपटीत काहीतरी खावंसं पण वाटतं, म्हणजे असं गरमागरम असं. तर तुम्ही तुम्हाला पण वाटत असेल ना की असं पावसामध्ये आपण काय असं खा नुसतं असं खाऊ खाऊ वाटतं काय. पण आज आम्ही आणलं होतं स्पेशली चिकन. मस्त चिकनचा रस्सा फ्राय केलं होतं मसालेदार, म्हणजे असं फ्राय केलेलं भाकरी, भात, कोशिंबीर. आणि खास म्हणजे मी हा मेनू होता खास म्हणजे आमच्या घरी आलेत पाहुणे. पाहुणे म्हणजे कोण माहिती आहे तर माझी जी नणंद आहे ना, चुलत नणंद पायल, तर ती त्यांच्या सासूबाई आल्या होत्या. तर त्यामुळं आम्ही चिकन वगैरे केलं होतं. आणि इकडं बाबा माऊचं काय चाललंय, तिचं काही ना काही मध्येच लुडबुड चालूच असते. आणि बघा बरं की आता कशी भांडणं करतात. हे यांचं रोजचं आहे, एकमेश एकमेकांशिवाय यांना अजिबात करमत नाही. तो सुद्धा मारतो तिला, ती सुद्धा लय मारते. दो म्हणजे एकमेकांची नुसती कुस्ती चालूच असते. आत्तासुद्धा त्यांची भांडणं चालू होती. एक एक हिला धरू हिला धरायचं का त्याला धरायचं असे. आम्ही मस्त गप्पा मारत होतो तिघीजणी, तर यांची परत भांडणं चालू होती, त्या बॉलवरून भांडणं चालू होती. मी दिवसभर आम सगळी माणसं यांच्याच पाठीमागं असतात. आत्ता पण गेली बघा, त्याच्याच त्याच्याकडेच गेली परत. मस्त असं आमच्या तिघींच्या गप्पा रंगल्यात एकदम. अशा भुका लागल्या सगळ्यांना, पण गप्पा एवढ्या रंगल्यात की तेव्हा भुकेकडं काय कोणाचं लक्षच नाही. स्वयंपाक एकदम म्हणजे करून ठेवलेला, आता फक्त जेवायचं होतं. जेवायच्या आधी मस्त निवांत गप्पा मारत होतो. म्हटलं चला आता लय टाईम पण झाले, आता जेवून घेऊ आपण, मग नंतर न निवांत गप्पा मारत बसू बारा वाजेपर्यंत, काय हरकत नाही. असं कुणी आलं ना की आपल्याला पण जरा भारी वाटतं ना की असं बोलत बसा कवर पण आपण पाहुणे वगैरे आल्यावरती असं आपण निवांत बसतोच की गप्पा मारत.
काय मग काय, आता आमच्या ग गप्पा तर अशाच रंगतील. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तुम्ही अजिबात सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ पाहता पण लाईक पण करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही. पण तेवढं आपल्या चॅनलला चॅनल ग्रो होण्यासाठी सबस्क्राईब लाईक तर हवेतच ना, तेवढं तुम्ही लवकर करून टाका, आपलं चॅनल लवकर वरती आणा. बस तोपर्यंत आता आम्ही मस्त चिकनचा असा स्वाद घेतो आणि जेवण करतो. बाय. आणि हो, मी कुठे चालले ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पाहायला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.